श्री कलमेश्वर प्रशाला सुलेरजवळगे येथे केंद्रस्तरीय शिक्षण परिषद उत्साहात संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे येथील श्री कलमेश्वर प्रशाला येथे तडवळ केंद्राचे केंद्रस्तरीय शिक्षण परिषद अत्यंत उत्साहपूर्ण व शैक्षणिक वातावरणात पार पडली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तडवळ केंद्राचे केंद्रप्रमुख काशीनाथ विजापुरे हे होते, तर व्यासपीठावर प्रशालेचे मुख्याध्यापक आदेप्पा कापसे, विलास तद्देवाडी, वसंत भिसे, गौतम कांबळे, श्रीमती सुसलादी, श्रीमती शिवशरण यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून परिषदेचा शुभारंभ झाला. या परिषदेत शैक्षणिक वर्षातील विविध कार्यांचा आढावा घेण्यात आला. गणित व विज्ञान विषयात ई साहित्याचा प्रभावी वापर करण्याबाबत मूल्यवर्धन थ्री पॉईंट झिरो मार्गदर्शन, प्रशासकीय माहिती व मार्गदर्शन तसेच अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. शिक्षकांनी अध्यापनातील नवनवीन प्रयोग, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी राबवलेल्या उपक्रमांची माहिती दिली. शैक्षणिक परिणामकारकता वाढविण्यासाठी शिक्षकांमध्ये सखोल चर्चा घडवून आणण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारे, व्यक्तिमत्व विकास घडविणारे व समाजाभिमुखतेचे संस्कार करणारे कार्यक्रम राबविण्याबाबत एकमत झाले. अध्यक्षीय भाषणात काशीनाथ विजापुरे यांनी शिक्षक हे समाजाचे दीपस्तंभ असून नव्या पिढीचे भविष्य घडविताना शिक्षकांनी नवनवीन अध्यापन पद्धती स्वीकाराव्यात असे आवाहन केले. तर आदेप्पा कापसे यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्याची गरज अधोरेखित केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील डॉक्टर देविदास गुरव, राजकुमार जाधव, मंगेश स्वामी, म्हाळप्पा सोनकंटले, संतोष बाके, सुयश खुणे, लिपिक सागर चोरगी, चिदानंद गंगदे, मल्लय्या स्वामी यांनी परिश्रम घेतले.